उल्हासनगरात जेलमधून सुटल्यावर मिरवणूक काढून फिर्यादीच्या घराबाहेर केलेलं सेलिब्रेशन आरोपींना चांगलंच महागात पडलंय. कारण या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी आठ ते नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील रमाबाई टेकडी परिसरातील रोहित झा यानं एप्रिल महिन्यात त्याच्या साथीदारांसह परिसरातील एका घरावर हल्ला करत दोन मुलींचा विनयभंग केला होता. या प्रकरणात जेलमधून सुटल्यानंतर त्याच्या साथीदारांनी रोहितचं जंगी स्वागत केलं. तसंच रमाबाई टेकडी परिसरातील फिर्यादीच्या घराबाहेर फटाके फोडत ढोल ताशे वाजवून सेलिब्रेशन केलंय. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर माध्यमांनीही त्याची दखल घेतली. यानंतर उल्हासनगरच्या डीसीपी सचिन गोरे यांनी या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांना कारवाईचे आदेश दिलेत. त्यानुसार उल्हासनगर पोलिसांनी आरोपी रोहित झा याच्यासह सोनमणी झा, अब्दुल सोहेल, अरीफ सय्यद, सुमित गायकवाड, परशु संपाल, रेखा झा, सागर सुरडकर अशा एकूण आठ ते नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तसंच जेलमधून सुटलेल्या आरोपींविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा केली जाणार असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अ, दाखल झालेला आहे. अ, यामध्ये अ, संबंधित आरोपीवरती तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल होता. बाहेर आल्यानंतर अ, त्यांनी अ, विनापरवाना अ, जे आहे ते लोकांना जमा करून तिथं अ, तो त्याच्या अ, घराजवळ आला होता आणि अ, त्यांनी ते अ, फटाके फोडण्याचा अ, अ, क्रिया केली होती. या अनुषंगाने जशी आपल्या पोलीस स्टेशनला माहिती मिळाली त्यामध्ये आपण अ, त्वरित संबंधित बी एन एस सेक्शन अनुषंगाने कारवाई केलेली आहे. अ, त्यामध्ये आपण अ, या अधिक अ, प्रतिबंधात्मक कारवाई त्या त्याविषयी करत आहोत. संबंधित आरोपीचा जो आहे तो शोध सुरू आहे. उल्हासनगर अ, तपास पथक या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.